काय दुखणं आलं ग बाई माग. ते म्हाताऱ्या बी कुठं जाऊन बसत काही कळत नाही. माझ्याजवळ कोणीच नाही, पाणी द्यायला नाही, कायला नाही. अगं आई ग, उठता येईना आणि बसता येईना, काय तमाशा झाला बाई हो.
काय म्हणते मामी तब्येत मग?
पाहुणे आले काय?
हा, गेलो तुम्ही मरसतो मी.
हा हा.
परत मामाचा फोन आला.
फोन आलता का?
हा.
आणि ते कुठे गेले?
ते गेले तिकडे, त्याला जाणार ते कुठं याला काय ते म्हैस घ्यायची, गेले बारामतीला.
बारामतीला? बाई, मला घरात एकटं टाकून.
मी सांगितलं का घरी जा, मामीला खाली निजवा, खाली पाडा आणि मामीला लावून द्या म्हणून, वर बसून लावून द्या म्हणून चांगलं.
हा. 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 हो, काय बोलायला जावय तुम्ही?
काय?
जावय तुम्हाला शोभत का असं? मी सासू आहे तुमची.
मग असं ना, तर मामाचा आदेश आहे मामी मला.
मामा काही सांगेल मग काय तेच करायचं काय?
नाही नाही मामी, मामाचा आदेश नाही मोडू शकत मी.
मामा झाला म्हातारा, आता मामा नाही राहत डोक्यात.
हा.
मामा डोक्यात नाही राहिला आता तुमचा सासरा.
आणि त्याच्यात काय डोक्यातलं काय?
मग आता डोक्यामध्ये त्याच्याकडून वयना काय येतं, तो आता कोणा कोणा करून घेऊ राहिला काही बी. आता जावायला कोणी सांगेल का असं?
आता मला ना मामा शब्द मोडते नाही मामी.
अहो, शब्द म्हणजे असं कोणी ऐकत का जावई?
हा?
तुम्ही जावई आहे पोरासारखे आमच्या.
मी तरी म्हणलो मामा मा नाही होऊ शकत हे काम.
मग
ते म्हणे मग जावाई तुमचं माझं नातं तुटलं म्हणून डायरेक्ट.
अहो, तुम्हाला आता पोरगे द्यायले, तुमचं लग्न करून द्यायले आम्ही.
नाही देर आहे ना, पण मग ते म्हण आता आहे ना जावाई तुम्ही जा, पहिलं मामीला उताना पाडा म्हणून.
हा. अहो, काय बोल राहिले तुम्ही बी त्या म्हाताऱ्याचं ऐकून असं काही बी?
हा, उताना पाडा, वर बसून लावून द्या म्हणा, त्याच्याकडे देऊच नका म्हणून.
हा. हा, वर बसून लावता म्हणजे?
हा, मामा म्हणले मला.
तुम्ही येडे झाले का?
काय?
काय बोल राहिले तुम्ही जावई?
हा?
हा, तुम्हाला शोभत की असं? म्हणजे का खाली झोपून आणि लावून द्या म्हणजे म्हातारा काही सांगा ना, तुम्ही तेच करायचं का?
काय? आता का काय मा पद्धत नाही मामी ती.
म्हणजे?
मामाचा आदेश आहे, या आदेश पाळणारा माणूस आहे, आदेश कधी सोडित नाही मामा मोठ्या माणसाचा.
अहो, तुम्हाला शोभलं पाहिजे, आपली सासू मारायला आली तर दुखू राहिलं ना, आता तुम्ही माझ्या गवर बसून लावा आणि हे लावा.
पण मी काय मामी लावलं तुला काय अडचण आहे?
अहो, माझा जीव चालला, दुखू राहिलं मा.
मामाचा काम लावतो का नाही?
मामाला कुठं काय लावता येतं आता?
हा? मग त्यानं मला सांगितलं ना, म्हणून जावं तुम्ही नावताना नाही चांगलं लावून द्या म्हणून.
आत अहो, मामाला लावायचं तर मामा गेला पळून आणि तुम्हाला सांगू राहिला.
मग तो गेला ना बारामतीला म्हैस पाहायला.
काय म्हैस आणून काय करायचं होतं आता?
आता काय करायचं आता त्या मामाला कुस्त्या करायचं का काय करायचं म्हणून दूध डेअरीला घालायचं नाही म्हणून दूध घरीच वापरायचं.
ते काही नाही, तुम्ही काय तुमच्या सासरीचं ऐकू नका, तुमचे काम धंदे पहा.
मामी काय डोक्यात पाणी झालं का हो?
म्हणजे?
मी माय बायको सोडून इकडे आलो, मी काय आलो, जखमायला आलो का?
तुम्ही आलेच काय आला ते म्हातारीचं ऐकून?
हा?
तुमच्या संसारात नाश होईल अशा ना.
त्याचं काय नाच आहे?
मग आता तुम्ही जर इथं बसलेला आहे तर तुमचं घर कोण पाहिजे?
हा. मग मामीची अडचण दूर नाही जावा ना करायची, मग कोणी करायची मामी? तुम्ही सांगा मला.
तुम्ही कसं आम्हाला असले नसले तुम्हीच आहे.
मग
पण चांगलं नाही वाटत ते, असं चांगलं नाही वाटत ना. आपलं नातं काय आहे?
नाही तर सासून जावं, दुसरं काय नातं का? काही वेगळं नातं काय?
अहो, तुम्ही आजपर्यंत कुठं ऐकलं का जावईन सासू लावलं असं ऐकलं कुठं?
हा.
हा.
मग काय झालं लागलं ना जावायला? काय बिघडलं तुमचं?
नाही बाई, माझ्या मनाला नाही पटत, मनाला पटत नाही. मी पोरगी देईल तुम्हाला तिकडं.
नाही, दिलं दिलं.
काय लावायचं ते लावा तुम्ही.
नाही, माझे पोर दिले, मी कुठं नाही, पण मला सासू किंवा दाखवा ना.
आणि मग नाही माही काय करू नका.
हाल दाखवा ना हाल.
मला हाय म्हातारं, तुम्ही तुमचं पा.
कोणचं?
तुमचं तुमचं.
ओ मामी, जर नाही तुम्हाला लावलं तर मामा इतके मामा खवळतीन.
मामाचं काय करता तुम्ही? मामा झालं जाते ते ना भाव चढ ते म्हातारं.
मला म्हणे जावाय तुम्हाला 400-500 देतो, लागलं सर मी होतो, तुम्ही तिथंच राहा, लावित राहा सारखं मामीला तुमच्या.
हा.
हा, लावित राहा म्हणे सारखं.
अहो आता कसं ते नाही जमणार.
का बरं जमणार नाही? माझी जमत आहे ना.
तुम्हाला जमान, पण माय हालत पहा ना तुम्ही काय आहे, हा?
काय?
मला उठता येईना, बसता येईना.
मामी वर करू करू लाईन मी.
म्हणजे वर करू करू
हा. हा, लाईनच मी.
जावई, मला नाही असं काहीच पटत नाही पहा.
काय?
हे असं बोलणं बी पटत नाही. आणि तुम्ही माझ्या पलंगावर बसू नका, तिकडे बसा खाली. खाली बसा, कारण कसं आहे, माझ्या बाबा अशी आहे ना, त्यांनी जर पाहिलं ना जावायला घेऊन बसली
मला मामाने येतो काय एखादा बाबा लावाय तुला?
तो काय येईन?
हा, मग शेवट जावायलाच किंवा आली का नाही?
हा ते आहे, तुम्ही का आमचेच आहे, पण हे असं ना तर मला नाही आवडत.
मग हा.
मला नाही पटत.
मला मामाला सांगितलं, मी येऊ जावं तिथंच राहा, तुम्हाला लागलं 500 रुपये रोज घ्या.
अहो, मी काय माया घातन माया लेकीचं घर घालू का आता?
हा, आणि सासूला सगळं करून द्या म्हणून.
हा. नाही नाही, काय म्हातारचं ऐकू नका तुम्ही. तुम्ही तुमचे कामधंदे पहा, जा. माया पोरीला पाठवून द्या लागलं तर काय.
अहो पुरेल नाही जमणार मामी ती.
हा, ते हाताखाली करीन.
बाया बायाला नाही जमत ते, त्याला माणूसच लागतो. कसं काय करशाल तुम्ही? कसं काय लावशाल?
अहो ती मला चहा पाणी देईन.
तुमची तब्येत केवढी, तुमच्या पुढची तब्येत केवढी?
ती बारीकच आहे, तिचा नाही विषय.
मग
पण मग आता ती तुम्हाला कसं सांगू मी?
कस काय मग जावं काय नाही?
हा? जावई तुम्ही कसं, तुम्ही या राहा, खा प्या, तुम्ही जा.
मग आहे ना, राहिलंच आहे ना, मग काय फरक पडला?
तुम्हाला म्हातारा काय म्हणलं?
हा म्हणा म्हणा जावई तुम्ही तुमच्या घरी नका जाऊ, टपकन टाटून मागे फिरा, मामी तुमची एकटीच आहे म्हणा.
हं.
तिला वर बसा, खाली पाडा लावून द्या म्हणा, आणि काय लागेल तेवढं लावा म्हणा. तिचा का तिला नाही म्हणून सर लावा म्हणा.
हे कसं आता असं मला तर नाही पटत. नाही म्हाताऱ्याला कसं का पटत आहे?
कसं काय पडत मग?
मग जावायला कुणी असं सांगा का जाय घरी.
अरे काढणारा माणूस आहे मी, काढणारा व्यक्ती मी.
तुम्ही काय चांगलं करता, पण तुम्हाला पोरगी देईल ना आम्ही.
हा. मामी जर मी जर लावलं ना, तुम्ही खुशच वाशाल परत.
जावई नाही शोभत ते आता, नाही शोभत.
कायच आडनाडीला करून झाला तर मामी काय करावं होतं त्याला? आडला नारायण तरी गाढवायचं पाय.
हा ते तर आहे, पण मग ते म्हाताऱ्याला तरी अक्कल आहे का काही? असं सांगाव का म्हाताऱ्याला?
नाही, म्हाताऱ्याला बरोबर मार्ग सांगितलं म्हाताऱ्याला.
कायच म्हाताऱ्याचं, कारण जीवावर येतं ते गेलं निघून आणि तुम्हाला ठुलं गुत निघत.
हा, ते म्हण मामीला काय घालायचं ते घालून नाही द्यावं ना.
म्हणजे
हा पण ते तिने मला लई काय काय सांगितलं.
अहो काही काही सांगा ते, पण तुम्ही काय ऐकायचं?
पण माझ्या आता नाही मामाचं, मग कोणचं ऐकायचं? उद्या मामाचं नाही ऐकलं आणि माय बायको करून घेऊन आली माझी, मी काय हाताने करायचं का?
हातानं काय कर, बायको नाही का तुम्हाला?
मग समजा मामाने जर फोनवरून बोलून घेतली
हा, तुम्ही नाही ऐकलं.
मग
बरोबर.
शेवट मामी तुम्ही मला हुंडा दिली, मला हुंडा करता ऐकायची पडली ती ना.
हा. अहो, असं काही बी का?
त्याला काय?
नाही ना, बरोबर आहे.
बरं मामी तुम्हाला सहकार्य करा, मग कोणाला करा सांगा बरं तुम्ही.
अहो पण मी तुमची सासू आहे.
सासू आहे ना मग.
मग सावतार का म्हणा, पण सासूच आहे ना.
नाही बाबा, सख्या सासूची आठवण दिली, सख्य काय सावतर काय, पण तुम्ही आम्हाला कधी लोटलं का
नाही ना, मी काय तिला माहित करू
या जावाई करा जावाई, बसा जावाई, झोपा जावाई, उठा जावाई, तुम्ही कधी नाराज केलं का?
नाही केलं, पण आता नाही होणार बाई, नकोच, बरोबर नाही वाटत मला.
हं? बरं कधी मी जर आलो मामा नाही तर तुम्ही मला कधी खाली बसवलं का?
जा बाई, तुम्ही काय म्हाताऱ्याचं ऐकू नका, तुम्ही जा.
काच
मला का नाही आराम करायचा आहे.
मामी त्याच्याकरताच आलोय मी.
हे तुम्ही इथं असलं काय आराम होईल मग असा?
बरं मी काय म्हणतो मामी, लोक पाहतात ना, मी घर लावतो, लगेच टाळा लावतो.
हं? हा. अहो जाऊ, दार नका लावू, लोक काय म्हणतील, कोणी बाहेर पाहतील.
बाबा मामी जरा कळ काढा तुम्ही.
अहो बाहेर ते बाबांनी.
बाई जावायचा अपमान करायचा नाही, सगळं करा पण जावायचा अपमान केलं मला खाऊ लागलं.
अहो इथं काय मान भेटणार तुम्हाला?
हा
मान आणि अपमान काय आता इथं?
येड्यावानी करते मामी.
अहो जावई, तुम्ही ऐकू येणार ना, ना करू. काय दार लावून घेऊ राहिले तुम्ही?
मामी मामी तुम्ही पहिले खाली,
अहो जावई, चांगलं वाटतं की असं? हा.
मामी तुम्ही खाली निजानं खाली पाटक्या, मला लावून घेऊन त्यांना मला टाइम होईल, मला घरून फोन येते.
नाही ना, मला मला नाही नेसत. म्हणजे?
तुम्ही पहिले खाली जा.
अहो, मला नेसताच नाही येत ना खाली.
का बरं?
मग हे काय मा पुरं पाट असं ताट होईल.
मग त्याच्या करताच तर आलोय मामी, तुम्ही खाली जा.
काय? अहो, मला नाही पडता येत खाली.
अरे अरे अरे, मग
मग ते म्हातारा याच्यामुळे ते गेला ना निघून.
त्याच्या करताच तिने सांगितलं मामीला खाली खाली द्या पाडून, खाली पाडा.
आई गं, गं, अरे अरे बापरे.
बाबा मामी
अयो, आता कसं करू? आता उठता नाही यायचं मला.
मामी थांबा, आता लावायचं बाकी राहिलं ना.
हा? म्हणजे?
अहो मामानं सांगितलं तुमच्या मामीला मणक्याचा आजार आहे, तिला खाली झोपतेत नाही ना, मामीला खाली पाडा आणि मग मामीला उशी लावून द्या म्हणाशी.
हा, गॅप आहे. नाही. हा. हा हा, बरोबर, मग तसं म्हणले का?
हा मामा थांबा थांबा मामी.
हा. अरे बापरे, अगं ग ग ग. आई.
कस काय वाटतं मामी आता?
हा, लय भारी.
हा
अहो मग याच्यासाठी तर मी म्हाताऱ्याला म्हणते जाऊ नका कुठं मला सोडून, जाऊ नका कुठं.
येस ना, मामानं सांगितलं म्हणा, म्हणा जावई वर बसा, वर बसा, खाटो बसा म्हणा, आणि मामीला खाली पाडा आणि मामीला लावून द्या म्हणा.
ते म्हातारं जातच. हा. म्हणजे? हा हा, येतो पाल. हा. अरे बापरे, म्हणजे तुम्ही असं म्हणत होते का?
उशी लावायची ती मामी, दुसरं काही नाही ना.
अहो मग मला काय वाटलं म्हाताऱ्याने तुम्हाला असं काय सांगितलं, घरी जा आणि तिला लावा.
मग उशी लावायची नव्हती का?
माझ्या कुठं डोक्यात ते.
ए मामी, असं नाही मामी.
अहो झालं माय ना तसं मला त्रास आहे.
हा बरं, आता आता कसं काय वाटतं मामी?
नाही, आता बरं वाटायला मला.
हा.
आता असं करा, तुम्ही राहा अजून 2-4 दिवस म्हातारे असतो.
नाही नाही, फक्त काय तुम्हाला खाली पाडायचं आणि वर बसायचं आणि लावून द्यायचं, एवढंच काम.
हा. हा, लावून द्यायचं एवढं एवढंच करा.
बरं, मी काय आलो मामी, येतो बरं ना पाणी पाजून.
हा. हा, या या.
हा.
हा, या.
येतो बरं ना पाणी पाजून पाटकन.
बरं झालं ग बाई, माझा बाई खरंच गुणाचा आहे ग बाई. बाई, माझ्या डोक्यात चक्कर आहे. म्हातारा बरोबर गेला बारामतीला, पण माझी सोय करून गेलं. बरोबर सांगितलं जावायला. माझं डोकं पागल आहे, माझेच विचार कुठं कुठं चालले. म्हणलं आता जावं येईन, कसं काय करावं. पण माझा जावई खरं चांगलं आहे. आता आराम करते जरा.